घरामध्ये जर माणसं जास्त असेल तर अशा माणसांसाठी आपल्याला एक सुकी पातळ अशी भाजी आपल्याला बनवायची असते. आणि पातळ भाजीमध्ये काय बनवायचं हे आपण घरामध्ये शोधत असतो, काय बनवू काय बनवू असा प्रश्न पडत असतो किंवा त्या त्या चवीच्या पातळ रसाभाज्या खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर अशा वेळेस आपण घरातलं साहित्य वापरून छान असा ढाब्यावरती मिळतो तसा इथे तुम्ही चवळी मसाला बनवू शकता. तर इथे चवळी मसाला बनवण्यासाठी रात्रीच मी एक वाटी चवळी भिजत घातली होती. साधारणतः आपण पाच ते सहा लोकांना पुरेल अशी आपण ही चवळीची भाजी बनवतो. रात्री भिजत घातल्यामुळे कडधान्य चांगले भिजतात. आता शिजवताना त्यामध्ये आपल्याला खडा मसाला, मीठ घालायचं आहे आणि शिजवून घ्यायची. आता शिजवताना कशी घ्यायची, आपण चवळी भिजून घेतलेली आहे म्हणजे फक्त आपल्याला पाच सहा शिट्ट्या करून चवळी शिजवून घ्यायची. चवळी शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि चवळी जास्त गाळ होईपर्यंत आपल्याला शिजून अजिबात घ्यायची नाही. जास्तीत जास्त पाच शिट्ट्या खूप झाल्या. त्यानंतर ना मसाला बनवायला घेऊया. एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे, मोठे दोन कांदे उभे चिरून घेतलेले आणि पंधरा वीस काजू मी इथे घातलेले. आता काजू आणि कांदा आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. जास्त शिजवायला वेळ लागत नाही, अगदी चार पाच मिनिटांमध्ये काजू आणि कांदा व्यवस्थित शिजला जातो. शिजल्याच्या नंतर ना झाऱ्याने आपल्याला असा निथळून घ्यायचा आणि गार होऊन द्यायचा. गार झाला की आपल्याला बारीक याची ग्रेव्ही करून घ्यायची. आता ही ग्रेव्ही करताना आपण फक्त काजू आणि कांदा शिजवून घेतलेला आहे, पण आता यामध्ये आपल्याला घालायचे एकदम लाल झालेले टोमॅटो आपल्याला एक दोन घालायचे, पाच सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहे, चार दोन तीन आल्याचे तुकडे घालायचे आणि दोन हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. पाणी वगैरे आपल्याला इथे काहीच घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला ही ग्रेव्ही एकदम फाईन बारीक अशी आपल्याला ही वाटून घ्यायची. अजिबात ओबडधोबड किंवा थोडासा टोमॅटो राहिला, थोडासा काजू राहिला, थोडंसं कांदा राहिला असं अजिबात नाही. तर एकदम बारीक आपल्याला या पद्धतीने करून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही ग्रेव्ही बनवून तयार झालेली आहे, म्हणजे मसाला बनवून तयार झालेला आहे. आता एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि कढीपत्ता आपल्याला लागणार आहे. दोन पळ्या तेल घालायचे, जिरे आपल्याला यामध्ये घालायचे आणि कांदा कढीपत्ता घालून कांदा हलकासा लालसर होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा. जास्त काळा वगैरे अजिबात करायचा नाही किंवा जास्तही आपल्याला भाजून घ्यायचा नाही. कांदा हलकासा आपला शिजला गेला की मसाले घालून घ्यायचे. हळद घातली, हिंग घातलेले आहे, लाल तिखट घालायचं आहे, खडा मसाला आपल्याला यामध्ये आवर्जून घालायचा आहे. तुमच्याकडे पनीर मसाला असेल तर थोडासा यामध्ये पनीर मसाला किंवा छोले मसाला तुम्ही इथे एक चमचा घालू शकता. कांदा लसूण मसाला घाला, धने घाला, धने पावडर यामध्ये तुम्ही घालू शकता. गरम मसाला आवर्जून यामध्ये घाला. केलेली ग्रेव्ही जी आहे ती ग्रेव्ही आपल्याला यामध्ये घालायची आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला हलवून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्यामध्ये चवळीच्या जागी तुम्ही छोलेसुद्धा वापरू शकता, च छोल्याच्या जागी तुम्ही पनीर वापरू शकता किंवा व्हेज मिक्स भाज्या तुम्ही करू शकता. म्हणजे ही एक ग्रेव्ही एक मसाला तुम्ही यामध्ये अनेक भाज्या बनवू शकता ज्यासुद्धा ढाब्याच्या चवीच्या लागू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पाच शिट्ट्यांमध्ये आपली चवळी मऊसूद शिजली गेलेली आहे, पण गवळी चवळीचा गाळ अजिबात झालेला नाही, एकदम दाणेदार अशी चवळी आपल्याला इथे दिसते. मसालासुद्धा तुम्ही इथे बघू शकता छान असे कडेने तेल सुटलेले, मसाल्याचा कलर जो आहे ग्रेव्हीचा तो इथे बदलला गेलेला आहे, छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये शिजून घेतलेली चवळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता इथे आपण चवळी मसाला बनवतोय त्यामुळे आपल्याला हे पातळ रस्सा वगैरे अजिबात बनवायचा नाही, तर असा घट्टसर घट्टसरच ठेवायचा आहे. जसं आपण पनीर मसाला बनवतोय, छोले मसाला बनवतोय, राजमा मसाला बनवतोय, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हा घट्टसर ठेवायचा आहे. हलवून घ्यायचा आहे, झाकण ठेवायचं आणि पाच सहा मिनटं चांगलं दहा मिनटं तरी आपल्याला हे चांगलं उकळतं ठेवायचं आहे. इथे बघू शकताय छान कलर आलेला आहे, टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकताय आणि घट्टसर दाटसरपणा एकदम छान आले आहे. चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा वेळ तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर रोटीसुद्धा बनवू शकता, साधी रोटी बनवू शकता, गव्हाच्या पिठाची रोटीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता किंवा जिरा राईसबरोबर अप्रतिम चवळी मसाला लागतो. अशा पद्धतीने आज आपण रोजच्या जेवणामध्ये कोणती भाजी बनवायची असेल तर नक्की या पद्धतीने एकदा.